हॅलो दोस्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आपण काय दोन दोन का तीन दिवस झालं यूट्यूबला आपला काही व्हिडिओ पडलेला नाही. त्याला कारण असं आहे, आपण इथनं लवकर कामावर जायचो, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ पण बनवा येत नाहीत कामावर गेल्या. त्यामुळं म्हणलं आज पाच कामावर उशिरा जाऊया आणि व्हिडिओ बनवूया. परत गडी म्हण यूट्यूब तुम्ही म्हणता त्यांनी व्हिडिओ बनवायचं सोडून दिलं आहे काय, तसं नाही. काय तिथं दहा एकराचा प्लॉट होता आणि मार्किंग पण करायची होती. सर्वेवाले आले ते नाही का, ते असे मार्किंग सांगतात तिथं तिथं आपल्याला असा पॉईंट घ्यायचा असतो. मग आपण तो पॉईंट घेत होतो आणि की झालं पॉईंट घेतल्यावर आज काय करायचं, एका कोपऱ्यात खुटी ठोकायची, दुसऱ्या पण कोपऱ्यात खुटी ठोकायची आणि त्याला अशी दोरी बांधायची. दोरी बांधल्यावर टेपने दहा दहा फुटा मार्किंग घ्यायची. मार्किंग दहा दहा फुटा घेतल्या म्हणजे फकी घ्यायची, नेमकं दहा दहा फुटा अशी वरून अशी फकी टाकायची आणि तशी फकी फकी टाकत जायची. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर अशी अशी मार्किंग करायची. ती मार्किंग करून झाल्यावर आणि मग खड्ड्याला सुरुवात करायची. खड्डा खांदायचा आपल्याला दोन फुटाचा खड्डा खांदायचा. शक्यतो का माहिती आहे का, पोल सहा फुटे असतात, पोल पॅक बसलं पाहिजे. चला तर तुम्हाला दावतो कसं पोल. ही पोल उभे केलेले त्यांनी, यांनी किती फूट खड्डा खोल खांदलाय किती नाही ते आपल्याला काही माहिती नाही, पण यांनी लाईन लेवलमध्ये सगळं पोल उभं केलेले आहेत आणि बारीपैकी पोल उभं केलेले आहेत. आणि त्यांनी पोल उभं केलेले आहेत पण कलर काय मारलेला नाही. काय ह्यांनी तर नर्सरी टाकलेली आहे नाही का, नर्सरी टाकली त्यांच्याच वावरात टाकलेली आणि असं पोल कडकडीने रवले होते आणि अशी जाळी वळलेली आहे ही पहा. आणि भक्कममध्ये असे पोल त्यांनी उभे केलेले आहेत. सिमेंट टाकून गजाने चांगलं चिळलेले आहे सिमेंट आणि पॅक पोल झालेले आहेत. असेच पोल चिळून पॅक करतात. तर जोडदारांनी कांदा भरून ट्रॅक्टर आणलेला आहे टायली. त्याला म्हणलं इथंच आपल्या घरापुढं उरळीत पटांगणात चांगलं आहे.
ते म्हणला उरळतो. चला तर आधी गाडी आलेली सोलरची, आपण सोलरची गाडी खाली करू आणि मग ट्रॅक्टरवर सोलरची गाडी खाली झाल्यावर ह्यो ट्रॅक्टर कांद्याचा इथं उरळून टाकू आणि उराळल्यावर त्याचा तो कांदा पांगून. चला तर जाऊया, तिथं गडी वाट बघतात आपली. चला गाडी खाली करायचा आणि गाडी खाली करत तवर छोटा ब्रेक घेऊया. आपली सोलरची गाडी खाली करून झालेली आहे आणि तो सोलर गाडी खाली करून तो पण माणूस गेलेला आहे कंपनीत परत, त्याला ऑर्डर होती एक गाडी भरायची. चला तर मटेरियल खाली करून झाले आणि उद्यापासून आपण कामाला सुरुवात करणार आहे. चला तर व्हिडिओ चांगला असला व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.